राज्य शासनाचा आहे असं मला आता एम डी साहेबांकडून सांगण्यात आलं. येत्या आठवड्यातल्या किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यातल्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये तो प्रस्ताव मी सादर करेन आणि त्याला मान्यता घेईन.
पण ते म्हणतात ते.
दुसरं दुसरी गोष्ट अशी की या टर्मिनससाठी आता रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे आणि टर्मिनसच्या बिल्डिंगचा सुद्धा प्रस्ताव हा मंजूर करण्यात आलेला असला तरी त्याला त्यांनी तो प्रस्ताव बोर्डाकडे मान्यतेसाठी पाठवलेला होता पस्तीस वर्षासाठी, परंतु त्यांची जी पॉलिसी सध्याची आहे नऊ प्लस तीनची, त्याला सुद्धा मान्यता देण्याचा मी सिंधू रत्नामधून विचार करतोय, जेणेकरून ही मान्यता द्यायची आणि नंतर मग पस्तीस वर्षासाठी आपण तो प्रस्ताव पाठवू शकतो. शेवटी हे शासनाच्याच मालकीचा आहे, शासनाचा निधी आहे, त्याच्यामुळे कमी जास्त जरी मुदत असली तरी त्यांनी फार मोठा फरक पडेल असं मला वाटत नाही. अगोदर प्रकल्प होणं आवश्यक आहे. त्याच्याचबरोबर पाण्यासाठी मी जरी सिंधुरत्नामधून पैसे मंजूर केलेले असले तरी कालच माझी जलजीवन मिशनचे जे डायरेक्टर आहेत ते आमच्या जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी होते रवींद्र सर, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी जलजीवन मिशनमधून सात कोटी रुपये मंजूर करण्याचं आश्वासन दिलं आहे, जेणेकरून मडगाव गावचा प्रश्न सुद्धा सुटू शकेल. कारण साडेचार कोटी रुपये खर्च करून फक्त रेल्वे स्टेशनला लाईन आणण्याचे सात कोटी खर्च केले तर दोन गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा सुटू शकेल आणि ते निश्चितपणे केलं जाईल.
चा प्रतिसाद चांगला होता, सकारात्मक होता. आता केंद्रातल्या लोकांनी, या शिक्षण मंत्र्यांनी आणि राज्य सरकारने ज्या गोष्टींची पूर्तता केलेली आहे, म्हणजे पाण्याची सोय केलेली आहे, रस्त्याची सोय केलेली आहे, तर मग असं असताना आता शिल्लक राहिलंय काय, तर रेल्वे प्रशासन, रेल्वे बोर्डाने जे टर्मिनलला निधी देणं आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्तता केल्या पाहिजेत रेल्वेने, तरच हे रेल्वे टर्मिनल पूर्ण होईल. आणि त्या दृष्टीने केंद्र सरकारने आणि रेल्वे बोर्डाने, रेल्वे मंत्रालयाने याच्यात लक्ष घालावं आणि रखडलेलं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी योग्य ते आदेश करावे, निधी द्यावा, अशी आमची मागणी आहे. आणि याचसाठी हे आजचं आंदोलन होतं. या आंदोलनात साधारणपणे दोनशे ते अडीचशे लोकांनी सहभाग घेतला. इथल्या प्रवाशांनी आपली मतं मांडलेली आहेत. ही जी इथल्या Sawantwadi टर्मिनलची जी मागणी आहे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे, ती लवकरात लवकर पूर्ण करावी एवढीच आमची मागणी आहे.